नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, कार्तिकी आणि कोमलचं काय तर नियोजन चाललंय बघितलं का? तर आता इथं चाललेलं आहे नियोजन, तुम्हाला सांगतो मस्त पैकी पोरींचं, कार्तिकीचं, कोमलचं काय चाललंय. तर बॅगी भरते ती, लियापाटी फिपाटी भरते ती, लियापाटी बी घेतली ती खाली. हा बघा.
लेपाटी नाही.
लेपाट घेतलंय.
हातरायचे झोपायला हातरायचे.
काय घ्या, मला काय म्हणते घ्या?
अयो, माझं सगळं खायला चालवलं पिलीने.
होय, मला काय म्हणते घ्या? अय दीदी.
व्हिडिओ मध्ये दाखव की अगं.
दीदी.
आ?
अगं काय नियोजन आहे काय नाही तुझं, मला काय कळणार तुमचं.
टोपीचं नको मला.
अय कोमल, हे तर बोल की माझ्या संग, मला काय.
मग आता इकडेच आहे की.
इकडे काय तिकडे 1:30 वाजता 2 वाजता जायचं. या पोरीला झोप म्हणतोय तरी झोपा नाही हा.
ती काय म्हणली, ज्या गोष्टीची एवढ्या आतुरतेने वाट बघत होती तो दिवस आलाय म्हणली.
अरे बापरे, लयच आतुरतेने वाट बघत होती काय या दिवसाची हा?
म्हणली का ना तुम्ही?
आयो, तिला कोल्हापूरला जायचं या पहिलं कोल्हापूरला जाणार आहेत, नंतर पंढरपूर आणि नंतर सर कुठे नेणार आहेत काय नक्की आपल्याला माहित नाही. तर चांगली गोष्ट आहे. आणि ह्या पिल्यानी ए ह्याला फोडून तर दे की ग बडीशेप. ह्यानी सगळं काय केलंय, ह्यातलं काढून द्यायचं असतं हातावर.
उरली की.
हा.
काढच तर बी दम नाही.
तोंड पुसायचं ग थोडं.
ए, पुसलं.
खाली बस की पिल्या.
अहो, त्याचं हे तर खायचंय, तुम्ही त्याला कुठं खाली बस म्हणता?
बडीशेप पण ही काय काय चालवलंय पोरे बघू.
पोरग तर त्या काय खायला सोडणच आहे.
दाखव. आतुरतेने वाट पाहत होती मी ह्या दिवसाची की मला फिरायला जायचंय. होय दिदे?
हा?
आतुरतेने वाट बघत होती. पावडरचा डबा, परत काय हे?
अरे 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 अरे.
चांदण्या घेतल्या ते दुकानातलं खायला, चांदण्या, चिचुक, बडीशेप.
अयो, माझं सगळं.
हा खारमुरी शेंगदाण.
त्याला नाही द्यायचं.
तिकडे वर का तुम्हाला सांगतो, तिथं डब्यात हे ठेवलंय बटाट्याचं कालवण, चपाती आणि चिवडा आणि बिस्किट. पोरे की दोन तीन पुढं तुला.
बिस्किट आण मागाचे.
मग अशी आजीने बिस्किट आणलेली कुठे आहेत?
टुक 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 टुक, ती चालली. तो पिपी आली तिची.
पिपी आली.
पिपी आली तिकडे दारात बघ बरं.
जायचंय तिला. बघ बरं पिपी आली का बघ बरं.
आल्या.
इकडून बघ, इकडून बघ, पिपी आली का बघून ये.
आली पिपी.
हा.
पी आली पिपी.
बळच म्हण नको. कुठे आली पिपी?
बाहेर आले.
हा.
बाहेर.
कुठे पिपी?
हाय.
कुठं?
बाहेर.
बाहेर वय. कोण कोण जायचंय? तू जायचंय का? तुला जायचंय का? हा.
तुला देते.
तुझं वेगळंच काहीतरी असतं बघ. छकोचं आमच्या येडच काम असतं काहीतरी.
हँगरला
बघितलं कसं बसली या?
कसं बसले मग तिने कसं बसा, आता दुखतंय म्हणलं का हसा हा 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 मोठ्याने करू.
आता हे ही आता धिंगाणा घालत होती ना, आता लगेच दुखायला लागले.
नाही. झोपली होती ती.
हा.
इकडे उठून आली. माहितीये का तुम्हाला?
तुला उठ म्हणलं होतं की मी आता पोटावर सायकल हाणतोय तर उठ म्हणत होतो तुला. हा, तू बी तिथंच बसती त्याच्यापाशी, त्याच्या नादी लागताय. त्या पोराला निबार कुत्रीच्या ऐवणी हाणाय पाहिजे. हा होय रे, दातार काढतो काय अजून?
दोन दोन कशा?
हा? कार्तिकीसाठी पाणी ठेवलं तापायला आणि कार्तिकीला पाणी ठेवून कार्तिकी आंघोळ करून घरात मध्ये गेली आहे. आता कार्तिकीची बघितली का तयारी कस काय चालली आहे? सणाट तयारी चालली मस्तपैकी. सपनाली आली की तुला काय माहिती?
तुम्ही आता सांगितलं की.
मी सांगितलं की त्यांना झोपेतनं उठवलं. मी तर रातभर झोपलोच नाही पाया.
आकड होतोय ग ते दुसरा.
ह्या पोरीला जायचंय पण मला झोप नाही. काय सांगायचंय तुम्हाला? आता 1:30 वाजले, तुम्हाला सांगतो रातभर झोपलो नाही. भर काय भरायचं असलं तर गाबाळ फिबाळ ते लेपाटे फिपाट न्यायचंय का? आ
नाही.
पांघरायला?
नाही.
हा.
न्यायचंय, न्यायचंय, न्यायचंय.
न्यायचंय का?
शाल न्यायची.
ती मोठी लेपाट नी.
घेतली माझी मी.
बाळा, काय काय दिलंय खायला आईने?
चिवडा, बटाट, आज मी दुकानातलं खायला घेतलंय.
काय काय?
चॉकलेट घेतली, बडीशेप घेतली.
हा.
अजून चांदण्या घेतल्यात, बडीशेप, हे शेंगदाणा घेतल्यात.
आला का, लयच खाऊ घेतलाय गडे कचकाटूनच. खायला चालली का फिरायला चालली?
फिरायला चालली.
दादाला चूल दिसल्या, दादा आंघोळीला बसते ना काय? हा.
बसते की
हे बघा, 2 वाजलेत. खोटं नाही, खरं असतं आपल्याकडं. बघितलं ना दादा चाललंच.
आता एक आपण उठलोय म्हणून.
उठलंय म्हणून काय जागा उठत नाही काय आपण दादासाठी? हा?
हो, पण
दादासाठी उठत नाही काय आपण? मग?
म्हणतात,
सांगतोय ग. किती वाजले ते बी दावतो तुम्हाला आता. 2 वाजलेत, 1:45.
अजय, मी चालली.
कुठे कुठे?
छकुला सांग, छकुला सांग.
छको, ए छको, ए छको.
मित्रांनो, हे बघितलं का सहलीची तयारी? तुम्हाला सांगतो, सगळी नियोजन सर लोक हे आले ते आणि हिथं तुम्हाला सांगतो सगळी माणसं पण येऊन थांबले ती. इकडं अशी मुलं उभं राहिले ती आणि बस तो का तिकडे या बस पलीकडे जायचं बसकडे. हे लेकरं बसल्या जायचंय की त्यात लेकरं बसल्या त्यात जायचंच आहे. सगळं आई वडील बाप सगळे सगळी नियोजन तुम्हाला सांगतो आले ती. कोमल पण आली. आता गाडीची पूजा करतात मस्तपैकी. आता मी पण जातो तिकडं पलीकडं. गपला का दादा तिकडून मला काय लागा म्हणते. थांब थांब, झूम करतो तुला. थांब दादा, तुला झूम करतो थांब. ती पूजाला गेल्यावर तिकडं जाते सगळे. थांब जरा, चला. हे महेश कराडे. ए कराडिया, कराडे केज असलं नाही काय नाही. तू कोणाला घेऊन आलाय सांग वाच्याला. तर मित्रांनो, ही बस आहे इथं. आता या बसची पूजा होणार मस्तपैकी. आणि हे रेल्वे, हे आमच्या गावातले रेल्वे बघितले का? आणि इथं शाळा, इथंच मंदिर, इथं सगळं, इथं सगळा खेळ इथंच आहे, सगळा नियोजन इथंच आहे. आणि ग्रामपंचायत पण हा का इथंच आहे, बघितलं का? हा बघा ग्रामपंचायत, हा ग्रामपंचायत कार्यालय पोपळच. ही हसतोय नुसतं बरं का. आता हसून द्या, काय करता मित्रांनो, आपल्या लोक हसलीच पाहिजेत, महत्वाचा मुद्दा आहे. काय विषय, फक्त हसली पाहिजेत आम्हाला. हा का, कसा हसतोय मग तर जास्तच क्या कळतोय. हे पूजा करायचं नियोजन, सगळे आले ती ताट फीट घेऊन. आणि दादा कुठे पाहिला मला बघायला लागेल. सर आंघोळ नाही केली आम्ही.
तुम्ही आंघोळ्या केल्या, तुम्ही करा.
40 20.
जार मधला आणा पाणी. जार आणला नाही ते. दिल्या दिल्या, पैसे दिले त्यांनी.
स्कूल बस होती. शेवट बाहेर नियोजन केलं आपलं करताय. आहे तिथं दगड. टाळ्या वाळला. नारळ फुटला.
तुझ्या पुढं. चला सिद्धी, काव्या, कार्तिकी, चल.
सर, आता मला माहिती करा नाही जास्त.
हा गप, मग आता उड्या मारू. होय, झालंय सगळं नियोजन. आता लेकरं बसते ते व्यवस्थित. काय ना, आता बसते ते सगळं त्यांचं नियोजन आता राबतंय. तुझं सगळं रेकॉर्डिंग होतं यात, तू आडवं तेवढं बोल नको कसं का. हो हो हो, लेकर पोर आली का पळत?
एक कोणतरी राहिले वाटतं, 39 असं.
तर मित्रांनो, आता बस झाली चालू, मस्तपैकी नियोजन. सगळी माणसं इथं थांबले ती, आई वडील. आणि आता बस तुम्हाला सांगतो डायरेक्ट निघाली आता कोल्हापूर. नियोजन तुम्हाला सांगतो मस्तपैकी यांचं चाललेलं आहे. तर आता बघा बसल्या तिथं मस्तपैकी हात करतात कार्तिकी हे. तर चला, चालले कोल्हापूर नियोजन ओके मध्येच.